यानंतरची विनंती राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्मान श्री जयंतरावजी पाटील साहेबांना कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय शरद पवार साहेब ज्यांच्या वाढदिवसाच्या सोहळ्यासाठी म्हणून या ठिकाणी आपण उपस्थित आहोत ते आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय बाळासाहेब थोरात आज या ठिकाणी उपस्थित असणारे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आपल्या सर्वांनी ज्यांना नेहमीच आयुष्यभर साथ दिली आणि आपल्या सगळ्यांचं ज्यांनी अतिशय प्रभावीपणाने नेतृत्व केलं ते आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब आप आपल्या या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित असणारे खासदार संजय देशमुख ओमराजे निंबाळकर विशाल पाटील बजरंग बाप्पा सोनवणे निलेश लंके भास्कर बगरे खासदार प्रणितिताई शिंदे धैर्यशील मोहिते पाटील अनिल कोके शिवसेनेचे नेते सुरेश हसापुरे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे चेतन नरुटे सिद्धराम मेत्रे या ठिकाणी मुद्दामन उपस्थित असणारे ज्येष्ठ पत्रकार महाराष्ट्रातील मधुकर भावेसाहेब सर्वच व्यासपीठावरील आजी माजी आमदार आणि बंधू भगिनी आज आपल्या सर्वांना या ठिकाणी शिंदे साहेबांच्या सोहळ्यासाठी दादा आणि धैर्यशील मोहिते पाटलांनी एकत्रित केलं याबद्दल त्या दोघांचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो या भूमीतून मागच्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रात परिवर्तन करण्याची नांदी इथून याच भूमीतून सुरू झाली म्हणून या भूमीत या सगळ्यांचा सत्कार होणं जास्त महत्वाचं होतं एकदा अकलूजकरांनी ठरवलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होऊ शकतं ह्या अकलूजकरांनी आम्हाला सगळ्यांना दाखवून दिलेलं उत्तमराव जानकर मागे बसलेले हवा कशी तयार होते हे लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आणि महाराष्ट्रात जे सरकार आहे ते सरकार आधी झोपलेलं होतं पण लोकसभेच्या निवडणुकीतला निकाल आल्यानंतर सरकार जाग झालं आणि दिसेल त्याला लाडकं करायला लागलं <laughs> सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलंय अतिशय लिबरल मनाने मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यांच्या नेतृत्वाखाली मी महाराष्ट्राचा एक अर्थसंकल्प सामाजिक दृष्ट्या माग राहिलेल्या घटकांना न्याय देण्यासाठी अतिशय प्रभावी असा अर्थसंकल्प त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मांडला त्याच्या मागे प्रेरणा सुशील कुमार शिंदे साहेबांची होती दोन हजार तीन चार साली आम्ही तो अर्थसंकल्प मांडला महाराष्ट्रातल्या माग राहिलेल्या सगळे घटक ज्यांचा कधीही उल्लेख फारसा व्हायचा नाही समाजासाठी तेव्हा आम्ही महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात माग राहिलेल्या घटकांच्या साठी न्याय देण्यासाठी काही भूमिका व्यक्त केल्या छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी आहेत मला आठवत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इंग्लंडला पाठवण्यासाठी तेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब लंडनला जाऊ शकले ते शाहू महाराजांच्या मदतीमुळे झाले त्यातनं प्रेरणा घेऊन त्या, त्या दोन हजार तीनच्या च्या बजेटमध्ये आपण महाराष्ट्रातल्या शंभर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या साठी स्कॉलरशिप सुरू केली देशातल्या जगातल्या कुठल्याही विद्यापीठात ही मुलं जात असतील तर त्यांच्यासाठी पैशाची सगळी खर्च करण्याची तजवीज तेव्हापासून महाराष्ट्रातल्या अर्थसंकल्पात सुरू झाली आज तो आकडा वाढलाय कदाचित शंभर दोनशे तीनशे पर्यंत गेला असेल पण जे शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करून जो आदर्श निर्माण केला त्या आदर्शाची रीक पुढे ओढण्याचं काम सुशील कुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील आमच्या त्यावेळेच्या सरकारने केलं आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये सर्व समाजांना एकत्रित घेऊन जाण्याची अतिशय नितांत गरज असताना समाजा समाजात भांडण कशी होतील समाजात ते कशी निर्माण होईल जातीय दंगे कसे होतील हे बघण्याची व्यवस्था काही लोक महाराष्ट्रात करत आहेत मी मगाशी सांगितलं तसं सा, विधानसभेच्या निवडणुका जवळ आहे लोकसभेच्या नंतर शिंदे साहेब अनेक वर्ष राज्याचा अर्थसंकल्प मांडायचे शिंदेसाहेब सा तुम्हाला सांगायला हरकत नाही की हे सरकार लोकसभेच्या नंतर एवढं घाबरलेलं आहे की या सरकारने तिजोरीचं दार काढून ठेवलेलं आहे बाजूला तिजोरीला आता दार नाही तुम्ही म्हणाल त्या गोष्टी ते मागितलं ते सगळं द्यायला त्यांची तयारी आहे चंद्र जरी मागितलं आकलूजला आणला पाहिजे तर ते आश्वासन देतील यस चंद्रही तुम्हाला आणून देतो त्यामुळं या देशामध्ये हे सरकार महाराष्ट्रातलं सर्वात घाबरलेलं सरकार आहे सगळ्या देशातल्या सरकारांची तुलना केली त्यांना माहिती आपलं सरकार जाणार आहे आणि म्हणून साम दाम दंड वापर महाराष्ट्रात उद्याच्या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे ठामपणाने आपण जी लोकसभेत भूमिका घेतली तीच भूमिका ताटपणाने ठेवण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना उद्याच्या राजकारणात विधानसभेत करावं लागेल दिल्लीमध्ये तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने व्यासपीठावरील तीस आणि आमचे विशाल पाटील हवे एवढे एकतीस जण महाराष्ट्रात लोकसभेत पाठवून भारतीय जनता पक्षाला थांबवण्याचं काम महाराष्ट्रात झालं का झालं तर चारशे चा नारा देणारी जी लोक होती त्या चारशे चा नारा देणाऱ्यांना तुमच्या ताकदीमुळे दोनशे चाळीस वर थांबावं लागेल तरी त्या चंद्राबाबूच्या जाऊन पाया पडले त्या नितीश कुमारच्या जाऊन पाया पडले त्या दोघांना घेऊन आता दोन टेकूच भारतात सरकार आहे काल परवा रात्री मी निलेश लंकेंच्याकडे होतो ते म्हटले आम्ही विरोधी पक्षातले खासदार आहे निलेश लंके साहेब माझा भरोसा नितीश कुमारांच्या फार आहे देशामध्ये नितीश कुमारांचं दुसरं नाव आहे पलटूराम त्यामुळे ते कधी पलटी मारतील हे निलेश लंके तुम्हाला कळणारी नाही सकाळी उठल्यावर लक्षात येईल आहे आपलं सरकार आलं आणि त्यामुळे फार तुम्ही चिंता करू नका परिस्थितीत कधी भगरेसर गुरुजी बदल होऊ शकतो पण लोकसभेत जनतेने महाराष्ट्रातल्या आम्हाला पाठिंबा दिला भगरेसरांच्या सारखा एक शिक्षक आमचा तालुका राष्ट्रवादीचा अध्यक्ष डोक्यावर घेतला निलेश लंकेंच्या बाबतीत काय बोलावं प्रचंड लोकप्रियता निलेश लंकेंची आहे आणि त्यांनी पाडलं ज्यांना त्यामुळं निलेश लंके देशभर आज प्रसिद्ध झालेले आहेत निलेश लंकेने किसको गिराया सबसिडी आदमी धनाट्य कॅन्डिडेट गिराया असं तो म्हणतात त्यामुळं हे सगळे वीर हे इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात अतिशय चांगली कामगिरी करू शकतात आमच्या प्रणितीताई शिंदे देखील फार ताकदीनं दिल्लीला गेल्या विधानसभेत अतिशय कराराने करारीपणाने ते भाषण करायच्या आता लोकसभेतली भाषणं आपण सगळे त्यांची बघतोय आमचे धैर्यशील मोहिते पाटील देखील त्याच ताकदीनं आज आपल्या सगळ्यांचं मी सगळ्यांचीच नावं घेऊन या ठिकाणी घालवत नाही पण महाराष्ट्रासमोर अनेक प्रश्न आहेत महागाई कमी झाली पाहिजेत बेरोजगारीचा महाराष्ट्रातल्या युवकांचा प्रश्न संपला पाहिजे आमच्या महाराष्ट्रातल्या आया बहिणींच्या सुरक्षिततेचा ते प्रश्न आज प्रचंड महत्वाचा झालेला आहे त्याचबरोबर आमच्या सोयाबीनला दर नाही कपाशीला दर नाही आमच्या कांद्याला दर नाही अशा सगळ्या गोष्टी आणि साखरेची किंमत वाढली तर केंद्र सरकारला वाटतं की देशात महागाई वाढेल कांद्याचा दर वाढला तर त्यांना वाटतं महागाई वाढेल मला आठवतं की पवार साहेबांनी दोन हजार चार आणि चौदा याच्यामध्ये आधारभूत किमती वाढवायला सुरुवात केली मनमोहन सिंग साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये त्यावेळी याच भारतीय जनता पक्षाने पवार साहेबांच्यावर टीका केलेली की भारतात महागाई वाढवण्याचं काम पवार साहेब करतायत का तर या देशातल्या शेतीमालाच्या किमती आधारभूत किमती वाढवण्याचं काम पवार साहेब करतायत म्हणून मला अभिमान आहे मी त्यांचा आहे म्हणून पवार साहेबांनी तेव्हा बानेदारपणाने उत्तर दिलं की होय मी हे करतोय कारण भारतातली ग्रामीण अर्थव्यवस्था पक्की करायची असेल सक्षम करायची असेल तर शेतकऱ्याच्या कष्टाला त्याच्या घामाला योग्य दाम दिलं पाहिजे आणि त्यामुळं मी हे काम करणार आहे तुम्हाला किती टीका करायची तर करा पण आमची भूमिका आहे की देशातल्या शेतकऱ्याच्या शेतीमालाचे दर त्याला परवडतील असे ठेवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा याच विचाराचं सरकार आपल्याला महाराष्ट्रात आणण्याचं काम करायचंय माझी आपण सर्वांना विनंती आहे की बाकीचे सगळे मुद्दे त्याबरोबर महाराष्ट्रातलं सरकार सरकार एक भ्रष्ट आहे नका या सरकारने लोकसभेच्या आधी नव्वद हजारचं टेंडर काढलं सहा रस्त्यात एक जालना पासून नांदेड कडे जाणारा रस्ता अकरा हजार कोटीचं टेंडर पंधरा हजार कोटीला गेलं अशी माझी माहिती आहे तिकडं आपल्या अलिबाग पासून विरारपर्यंतचा एक कॉरिडॉर शहाण्णव किलोमीटर रस्ता हा वीस हजार कोटीच टेंडर सव्वीस हजार कोटीवर गेलं आज अलिबाग पासून विरार पर्यंत जायला एका किलोमीटरला दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये सरकार खर्च करणार आहे आपल्या जालन्यापासून नांदेडकडे जायला त्र्याहत्तर कोटी रुपये सरकार खर्च करणार आहे म्हणजे याचा अर्थ मी मग कुठेतरी सांगितलं चांद्रयान तीन चंद्रावर गेलं त्याला फक्त सहाशे कोटी रुपये खर्च झाला पण विरार पासून अलिबाग पर्यंत जायला ह्यांना सव्वीस हजार कोटी रुपये हे साहेब खर्च करणार आहे याचा अर्थ असा आहे की हे सरकार काही ना काही वेगळ्या मार्गाने वेगळ्या क्लुप्त्या लढवून पैसे उभा करण्याचं काम करते याचा सगळ्यात मोठा कळस कुठं झाला तर मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळा त्याच वेळी महाराष्ट्रातल्या जनतेचा स्वाभिमान कोसळला आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला लक्षात आलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील पैसे खाण्याचं काम हे या देशातल्या राज्यातल्या या सरकारनं केलेलं आहे आणि म्हणून दुसऱ्या दिवशी सगळे माफी मागायला लागले त्यावेळी मी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला माफी मिळणार नाही माफी मिळणार नाही तुम्हाला प्रायशितच घ्यावं लागेल आणि ते उद्याच्या विधानसभेत सगळा महाराष्ट्रातला मराठी माणूस हा ठामपणाने या भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे दोन मित्र आहेत त्या तिघांना शिक्षा देण्याचं काम करेल मित्रांनो विसरू नका साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण सगळ्या लागायचं काम सुरू करूया आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा आपल्या विचारांचं सरकार आणण्याचा प्रयत्न करूया माननीय मोहिते पाटील साहेब हे आज नेहमीच सगळ्यांना बसून इथं मार्गदर्शन करताय पण एकेकाळी -एक सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि दादा उपमुख्यमंत्री होते असंही सरकार आम्ही जवळून पाहिलेलं आहे आणि त्यामुळं या दोघांच्या एका व्यासपीठावर येऊन एकत्रितपणाने हा जिल्हा अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा एकसंग करण्याचा प्रयत्न आज या निमित्तानं होतोय असा एक योग आहे असं मला वाटत आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या निमित्तानं शुभेच्छा देतो शिंदे साहेबांना शुभेच्छा देतो आणि माझे लांबलेलं भाषण पूर्ण करतो धन्यवाद